नमस्कार. इंदू खूपच विचार करत असताना इम्रान तिला बोलतो, इंदू तुला असं नाही का वाटत, जरी मोहितरावची बॉडी आपल्याला मिळाली असेल, त्या बॉडीचा जो पोस्टमॉर्टम करण्यात आला त्याचे रिपोर्ट मात्र इंदू तुझ्या हाती लागलेत आणि ते रिपोर्ट पूर्णपणे दर्शवतात की ती मोहितरावची बॉडी नाहीच. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, इम्रान खरं सांगू, ही गोष्ट माझ्यासुद्धा लक्षात आहे, पण मला सुद्धा मध्येच राहून राहून एकच विचार येतो, तो म्हणजे काही झालं तरी सुद्धा हे सर्व आपण कसं सिद्ध करायचं. तेव्हा लगेच इम्रान बोलतो, इंदू आपल्याकडे एकच पर्याय आहे आणि तो पर्याय आता आपल्याला अवलंबावा लागेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, कोणता पर्याय? तेव्हा लगेच इम्रान बोलतो, इंदू रात्रीच्या वेळी मोहितरावच्या घरात शिरायचं आणि मोहितरावच्या घराची झडती घ्यायची. हे ऐकल्यानंतर इंदू बोलते, पण पोलिसांनी तर त्या घरात जाण्यास बंदी घातलेली आहे. तेव्हा इम्रान बोलतो, तेच तर तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय ना इंदू, जरी पोलिसांनी बंदी घातली असेल तरी सुद्धा आपण मात्र लपून छपून त्या घरात जायचं आणि त्या घराची झडती घ्यायची, कारण आपल्याकडे तर दुसरा पर्यायच नाही. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, आज रात्री आपण ते काम करून टाकूया. इकडे अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू काय चाललंय तुझं? हे बघ इंदू, जे काही करतेस ना ते मला प्लीज सांग. तेव्हा इंदू बोलते, आदू तुला सांगून का उपयोग, तुझा तर माझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, माझा तुझ्यावरती विश्वास आहे इंद्रायणी, तू फक्त मला सांग, तू जे काही करशील ना त्याच्यामध्ये मला सुद्धा सामील करून घे. तेव्हा इंदू सांकेतिक भाषेमध्ये आदूला सर्व काही सांगत असते. तेव्हा लगेच आदू बोलतो, पण हे सर्व रिस्की आहे, हे जर का पोलिसांना कळालं तर उद्या जाऊन पोलीस आपल्याला जेलमध्ये टाकतील. तेव्हा इंदू बोलते, हो याची मला जाणीव आहे, म्हणूनच आपण रात्रीच्या वेळी त्या घरात शिरायचं, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. आणि मग शेवटी अधोक्षज सुद्धा तिच्यासोबत जायला तयार होतो. इकडे पप्या आणि इम्रान इंदूचे वाट पाहत असतात. पहाटेचे दोन वाजलेले असतात. तेवढ्यात अधोक्षज आणि इंदू इम्रान आणि पप्याजवळ येतात. तेव्हा इम्रान बोलतो, अधू तू तू काय करतोस? तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू सुद्धा आपल्या सोबत आहे. आणि मग सगळेजण मोहितरावच्या बंगल्याच्या दिशेने जातात.
तेव्हा इंदू बोलते, इम्रान पप्पे आपण इथे आलोय तर खरे, पण इथून प्रवेश कसा आत करायचा? तेव्हा इम्रान बोलतो, काळजी करू नकोस, मी बंगल्याची चांगली शहानिशा केले, मागच्या बाजूने आपण बंगल्यात प्रवेश करू शकतो. तेव्हा इंदू बोलते, चल तर मग पटकन चल, जेणेकरून आपले काम सुद्धा पटापट होतील. आणि मग सगळेजण बंगल्याच्या पाठच्या दिशेने जातात आणि घरामध्ये प्रवेश करतात. आणि घरामध्ये शिरल्यानंतर बेडरूममधून खिदळण्याचा आवाज येत असतो. तेव्हा इंदू बोलते, मोहितरावच्या घरात तर कोणीच राहत नाही, मग मोहितरावच्या घरातून खिदळण्याचा आवाज कसला येतोय? आणि तेवढ्यात वरून आवाज येत असतो आणि कोणतरी काहीतरी बोलत असतं. तेव्हा इंदू बोलते, सगळ्यांनी सावध राहा, नक्कीच घरात कोणतरी आहे, आपण वरती जाऊया. आणि सगळेजण त्या बेडरूमच्या दिशेने जातात. आतमध्ये हळूच डोकावून पाहतात. आतमधून डोकावून पाहताच इंदूला धक्का बसतो. इंदू अधोक्षजला बोलते, आदू पूर्ण केसच समाप्त झाली. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू काय झालं? तेव्हा इंदू बोलते, तू बघ ना आतमधी. आणि मग अधोक्षज आतमधी वाकून बघतो तेव्हा मात्र मोहितराव स्वतः दारू ढोसत असतो. हे बघून अधोक्षजला धक्काच बसतो. अधोक्षज बोलतो, हा मोहितराव जिवंत आहे, आता मात्र या मोहितरावला सोडायचं नाही. तेव्हा इंदू बोलते, आदू थांब, आपल्याला सावधगिरीने सर्व कामं करावे लागतील. हा मोहितराव जरी जिवंत असला तरी सुद्धा आपल्याला शांतपणे सगळ्या केस हाताळाव्या लागतील. तुला कळतंय आदू, आपण जर का घाई केली तर सगळ्याच गोष्टी आपल्याच अंगाशी येतील. तेव्हा अधोक्षज बोलतो, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे इंदू? हा नालायक माणूस माझ्या समोर असताना सुद्धा मी शांत राहायचं नाही, मी शांत राहूच शकत नाही. इंदू, या माणसाला मी फरफटत सर्वांसमोर नेणार. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, तुला जे करायचंय ते तू कर, तुला माझं ऐकायचंच नाही ना, नको ऐकूस, पण एक लक्षात ठेव अधोक्षज, तू खूप मोठी चूक करतोयस आणि तुझ्या या अशा वागण्यामुळे ना आपण संकटात अडकू शकतो. अधोक्षज, या मोहितरावला गाफील ठेवून आपण त्याची वरात काढायची. तेव्हा इम्रान बोलतो, आधी आपण निघूया तर. आणि ते चौघेही तिथून निघालेले असतात. बाहेर आल्यानंतर इंदू इम्रानला बोलते, इम्रान तू जर का ही कल्पना माझ्या डोक्यात टाकली नसतीस तर कदाचित सगळं होत्याचं नव्हतं झालं असतं. कदाचित या मोहितरावचा खरा चेहरा माझ्यासमोर कधीच आला नसता. आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. काय करावं तेच मला कळत नाही, पण आता मात्र मी शांत नाही राहणार.
तेव्हा अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि अधोक्षज बोलतो, आज इतके दिवस मी स्वतःला दोषी मानत होतो. मला असं वाटत होतं की माझ्यामुळे मोहितराव मेला, पण नाही, हा मोहितराव तर माझ्याशीच डबल गेम खेळत होता. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू अधोक्षज, मोहितराव एकटा नाहीये तर त्याच्यासोबत कोणीतरी आहे आणि म्हणूनच या सर्व गोष्टी घडतायत. अधोक्षज, तुला काही काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तू असा वागतोयस, पण माझ्यावरती विश्वास ठेव अधोक्षज, कधी ना कधी तरी तुला समजेलच की तू केवढी मोठी चूक करतोयस ते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज बोलतो, इंदू, या पाठीमागे कोण सामील आहे असं तुला वाटतं? तेव्हा इंदू बोलते, आता मी बोलून दाखवणार नाही तर त्या व्यक्तीचा खरा चेहरा तुझ्या समोर आणेन. तेव्हा अधोक्षज बोलतो, झालं तुझं सुरू? इंदू, तू येऊन जाऊन त्याच व्यक्तीवर का येतेस? तेव्हा इंदू बोलते, मी घेतलं नाव त्या व्यक्तीचं. आणि अधोक्षज, तुला सुद्धा असं का वाटतं की प्रत्येक वेळेला मीच काहीतरी केलंय? अरे जरा तरी विचार कर ना बोलण्याआधी. आणि मला तर या गोष्टी तुझ्या पटतच नाही आहेत. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच इम्रान आणि पप्या बोलतात, अरे गप्प बसा, तुमची भांडणं बंद करा. तेव्हा इंदू बोलते, याला ना काही काही गोष्टी कळतच नाही म्हणून तर हा असा वागतो. किती वेळा याला सांगण्याचा प्रयत्न करतीये पण हा समजूनच घेत नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, काय समजून घ्यायचं इंदू, तुला काय म्हणायचं आहे ते मला स्पष्टपणे सांगशील? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, मला काहीच म्हणायचं नाही आणि आता मात्र मला या गोष्टींवरती वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंद्रायणी, काल रात्री तू कुठे गेली होतीस? एवढंच काय तर अधोक्षज सुद्धा बेडरूममध्ये नव्हता. तेव्हा लगेच इंदू बेडरूमचा दरवाजा लावते आणि म्हणते, मोठ्या बाई, एक गोष्ट समजली आहे आणि ती गोष्ट खूपच खतरनाक आहे. मोठ्या बाई, आपला अधोक्षज या सर्व गोष्टीमधून कायमचा बाहेर येईल, अगदी निर्दोष मुक्त होईल. तेव्हा मात्र लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ती गोष्ट? तेव्हा इंदू बोलते, सांगते ना. आणि इंदू सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असते. मोठ्या बाई त्या छान प्रकारे ऐकत असतात आणि तेवढ्यात इंदू मोहितराव जिवंत आहे हे म्हणताच मोठ्या बाई म्हणतात, काय?
तो नराधम जिवंत आहे. अगं मग त्या नराधमाच्या नांग्या ठेचत त्याला फरफटत आणायचं की पोलिसांसमोर. इंद्रायणी, अगं तुला कळतंय की नाही? तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई, त्या नराधमाला तर आणायचंच पोलिसांसमोर, पण असं सहजासहजी नाही. आता तुम्ही बघाच ही इंद्रायणी काय करते ती. तिच्या नवऱ्याला त्याने जेलमध्ये टाकलं ना, नाही ना त्याची वाट लावली तर नावाची इंद्रायणी नाही मी. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ही तुझी सर्व नाटकं बंद कर. अगं तुला कळतंय का तुझ्या अशा वागण्याने काय होईल? तो नराधम सावध होईल आणि त्याला जर का या सर्व गोष्टींची भनक लागली असेल तर तर काय करशील इंद्रायणी? तेव्हा इंदू बोलते, असं जर का असेल तर मोठ्या बाई आपल्याला लवकरात लवकर पावलं उचलली पाहिजेत. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, एक काम कर, आज रात्रीच आपण मोहितरावच्या बंगल्यावर जाऊया आणि मोहितरावला तिथून फरफटत आणूया. आज मात्र ही आई काय करेल ना ते तू बघच. आजपर्यंत त्या मोहितरावने माझा साधा भोळा चेहरा पाहिलाय, पण आता मात्र तो एका आईचा डेंजर चेहरा पाहणार. आता मात्र त्याची वाट लागणार. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्ही जे म्हणाल तसं मी करायला तयार आहे. तुम्ही अजिबात घाबरू नका, आजच आपण सगळ्यांनी मिळून तिकडे जाऊया. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेव, आपली फंटा गँग पण तयार कर, कारण आपल्याला तिथे गरज लागणारच. कारण आपण दोघी तिथे जाऊन काही उपयोगाचं नाही, कारण तो मोहितराव आहे, मोहितराव, त्याला तर आता आपण सोडायचंच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, आपण सगळ्यांनीच जायचं तिथे, तुम्ही काळजीच करू नका, मी अगदी बरोबर फिल्डिंग लावते. तर इकडे मोहितराव त्याच्या माणसांना बोलत असतो, काय कसं फसवलंय त्या इंद्रायणीला, खूपच उडत होती माझ्यासमोर, खूप शाणी समजायची स्वतःला, पण तिची लायकी मात्र तिला योग्य पद्धतीने दाखवली. आता मात्र तिला सोडणार नाही मी, आता मात्र तिची लायकी तिला दाखवून देईनच. त्यावेळेला लगेच ते गुंड बोलतात, हे बघा मोहितराव, जे काही करताय ना ते नीट विचार करून करा, कारण ती इंद्रायणी आहे. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतो, म्हणून तर म्हणून तर या घरात बेडरूममध्ये लपून राहिलोय मी, कुठेही बाहेर पडत नाहीये, लोकांच्या नजरेत येण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. आता काहीही झालं ना तरी त्या अधोक्षजला फासावर लटकवल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्या करिश्मावरती जे आरोप करण्यात आले होते ते तर आता त्या इंद्रायणीने स्वतः फेटाळून लावलेत, म्हटल्यावरती तर सगळा दोष त्या अधोक्षजवरतीच आहे. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, हो, पण इथे जर का ती इंद्रायणी स्वतःच्या आत्ते बहिणीला वाचवू शकते तर ती स्वतःच्या नवऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करणार नाही. हे बघा साहेब, तुम्ही नीट विचार करा. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, काही विचार करायची गरज नाही, आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाहीये.
तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच मोहितराव मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त झालं, आता मला हा विषय नाही वाढवायचा, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. आणि तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा विचार केलाच पाहिजे. आणि सगळेजण त्या मोहितरावच्या बंगल्यात शिरलेले असतात. मोहितरावच्या खिदळण्याचा आवाज येतच असतो. त्यावेळेला इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई बघितलं कसा खिदळतोय ते? मोठ्या बाई हा मोहितराव ना दिसतो तसा नाही, त्याची लायकी त्याला दाखवून दिली पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता बघ ना. आणि मोठ्या बाई जोरात मोहितरावच्या बेडरूमच्या दरवाजावर लात मारतात. त्यावेळेला मोहितराव चांगलाच घाबरलेला असतो. मोहित मोठ्याने बोलतो, मोठ्या बाई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय झालं, धडकी भरली का मला इथे बघून? अरे नराधमा, तुझ्यामुळे माझा मुलगा जेलमध्ये होता, त्याच्यावरती तुझ्या खुनाचे आरोप करण्यात आले. एक नंबरचा खोटारडा माणूस आहेस तू, खोटारडा. मोहितराव, तुझ्यासारख्या माणसाला तर चांगलाच धक्का दिला पाहिजे. आता मात्र मी तुला सोडणार नाही मोहितराव. तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, बस झाला, काय करणार आहात तुम्ही? तेवढ्याच अधोक्षज, इम्रान, पप्या आणि इंदूसुद्धा तिथे हजर होतात. जेव्हा इंदूला मोहितराव बघतो तेव्हा मात्र तो चांगलाच घाबरतो. इंदू जाऊन मोहितरावची कॉलर धरते आणि मोहितरावला म्हणते, मोहितराव तू माझ्या आयुष्याशी खेळवळ केलीस ना, आता मात्र तुला सोडणार नाही. माझ्या नवऱ्याला जेलमध्ये टाकलंस मोहितराव, आता मात्र तुला मी संपवणार. तेव्हा लगेच मोहितराव म्हणतो, बस झालं, अरे तुमच्याकडे काय पुरावे आहेत, आधी मला पोलिसांच्या स्वाधीन तर करून बघा. आणि तो जोरात शिटी वाजवतो आणि तेवढ्यात मात्र त्याची सर्व गँग तिथे आलेली असते आणि त्यांनी इंदूला वगैरे सगळ्यांना घेरलेलं असतं. पण त्याच वेळेला अधोक्षज, पप्या आणि इम्रानने त्यांची चांगली धुलाई केलेली असते, त्यांना चांगलंच तुडवलेलं असतं. तेव्हा लगेच मोठ्यानी मोहितराव म्हणतो, इंद्रायणी तू आता सुद्धा माझ्या वाटेला आलीस. तेव्हा इंदू बोलते, अजून सुद्धा मी तुझ्या वाटेला आली नाही मोहितराव, अजून सुद्धा मी तुला समजवण्याचा प्रयत्न करतेय, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीयेस. मोहितराव हे सर्व थांबव, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेल.
तेव्हा लगेच मोहितराव बोलतो, बस झाला, मला आता या गोष्टींचा विचार नाही करायचा इंद्रायणी. इंद्रायणी गुपचूप इथून निघून जा. तेव्हा उलट्या हाताची सनसनीत कानाखाली मोठ्याबाई आणि इंदू मोहितरावच्या लगावतात. मोहितराव खाली धडपडत पडलेला असतो. अधोक्षज इम्रान आणि पप्या त्याच्या मुसकी आवळत त्याला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन येतात. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोहितरावला बघून चांगलेच घाबरतात. त्यावेळेला इंदू इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, तुमची सुद्धा साथ होती ना या मोहितरावला? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुम्हाला असं नाही वाटत तुम्ही एका स्वाभिमानी पोलिसावरती आरोप करताय? तेव्हा मात्र इंदू गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोहितरावला जिवंत पकडून तर इंदूने सगळी केस तर सॉल्व्ह केली आहे, पण खरोखर त्यामागचा खरा गुन्हेगार इंदू शोधू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.